म्हणते ते गाणं कशाचं गीत म्हणणार आहे?
साळूला मागईन.
साळूला मागं येईन.
मागण्याचं.
म्हणा.
साळूला मागईन, साळूला मागईन, आम्ही कोणाची कोणी देवी व आम्ही कोणाची कोणी देवी. तिच्या मामाची रजा घ्यावी, मामाची रजा घ्यावी. साळूला मागईन व माझ्या साळूला मागईन.
ठीक आहे.
काळ्या रानाने पडल्या वाटा, रानाने पडल्या वाटा. नेनत्या साळूईचा व माझ्या नेनत्या साळूईचा. गोऱ्या फणाचा बोबाईट, फणाचा बोबाईट. साळूला मागईन वास, साळूला मागईन. बारा वर्षाचा नवईरा, वर्षाचा नवईरा. पाच वर्षाची नवरी दावा व पाच वर्षाची नवरी दावा. तुझ्या हुंड्याला याज लावा, हुंड्याला याज लावा. साळूला मागईन व माझ्या साळूला मागईन. एका गाडीनं आलं गुढी, गाडीनं आलं गुढी. साळूला नवस केली व माझ्या साळूला नवस केली. तिचं बाईला पान थोडी, बाईला पान थोडी. साळूला मागईन वास, साळूला मागईन. बाप झोपला उठई वा, झोपला उठई वा. नेनत्या साळूईच्या व माझ्या नेनत्या साळूईच्या. पत्र मामाला पाटई वा, मामाला पाटई वा. साळूला मागईन वास, साळूला मागईन.
बाप घेतुया मागवड, घेतुया मागवड. नेनंत्या साळूईच्या व माझ्या नेनंत्या साळूईच्या. गोऱ्या फणान केला चढ, फणान केला चढ. साळूला मागईन वास, साळूला मागईन. चुलत करी तू देन घेन, करी तू देन घेन. चुलता करी तू देन घेन वाजी माग त्या बाळलेन. साळूला मागईन, साळूला मागईन. काळ्या रानाने पडल्या वाटा व काळ्या रानाने पडल्या वाटा. गोऱ्या फणाचा बोबायाटा, फणाचा बोबायाटा. साळूला मागईन वास, साळूला मागईन. रस्त्यावरन बघत्या ती, वरन बघत्या ती. रस्त्यावरन बघत्या ती व पुटू काढून मागत्या ती.